म्हणतात काय काय काही पण हे सगळे माधोजी जानकर बाळासाहेब हे ते सगळे लांब लागे यादी सांगाव आ हे एवढे बोलले मला का बोल मला तेच कळत नाही काय शिल्लकच का सोडून पण एक सांगतो बाय हार्ट बाय हार्ट एक सांगतो जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचारत नाही जाऊन द्या पाले ऐकायच झालं ऐका मला एक सांगा इथं जेवढ्या आहेत महिला वडीलदारी लोक एक, एक लक्षात घे आज आपण बोलतो ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार तुम्हाला वाटतंय का तुमची काळजी घेणार नाही वडीलधार लोकांची मुलगी आहे मित्रांची बहीण आहे आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं एक सांगतो तुम्ही जर केलं नाही ना एक आमचं नीट ऐका मी नी राजीनामा देईन मग तिला तिथनं ने निवडून पण तस होत नाही ऐका ऐका नाही तर इथं आहे ना मी येताना बघत होतो मी सगळं आहे ना अगोदर कुलूप लावले तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर नाही ते इथे बोललं आता काय ते जीवा भावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा नाही जाऊ कधी मिळणार काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही मात्र मा तिला नाही निवडून दिलं तर माझ्याशी दाट तुम्ही पण नाही विचार करत असं काय ठेवलंच नाही हे हे ते रेल्वे लाईन हे कशामुळे होतात ऐकून घेऊ सांगतो तिथे ऐका ऐक ते कशामुळे होत होतं कशामुळे ज्या वेळेस एक एक नियोजन केलं जातं नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधी तर वाटप केलं जातं काय होतं मला सांगा बीड म्हणजे आज परत पडला का नाही शेवटी पाणी आम्ही जरा लक्षात घ्या तसलं नाही पाणी फार निरा देवघर हे जे धरणं आहेत तिथं सपाट जमून तिथं सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत तिथनं दादा म्हणजे म्हणाले दा। हो ना त्यातनं इथनं पाईपलाईन येते हा मला सांगा हे कधी होणार जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो जेव्हा स्थिर सर्क असतो तुम्ही त्याचं काय करणार यांचं एक मत पण होईल नाही कोण त्याच्यावरती ते काय तर त्याच्यावरनं भांडणं एक नेतृत्व त्यांनी स्वीकारा मी कोणाचं कौतुक करायला ना मोकळा नाही पण एक सांगतो अनेक पंतप्रधान जवळनं बघितले आज मला सांगा आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी गरीबी हटाओ हा बोलणं सो जय जवान जय किसान माझ्यावरती विचार ठेवू नका पण एक सांगतो विचार करा ना तुम्ही सज्ञानात तुम्हाला मताचा अधिकार आहे मग मग का विचार करत आज मला सांगा आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस आलेले जवानांच्या बाबतीत तेव्हा आज तुम्ही विचार करा किसान म्हणजे शेतकरी आज जे योजना राबवल्या तुम्ही विचार करा का आम्ही सांगितलं पाहिजे आणि एक सांगतो कृपया करा माझ्या बहिणीला निवडून द्या भगवार उत्साह आता नढाव <ग्णाग> नको <ना देर नुका। ग्णाग> पण कधीतरी आणण्याच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या आहे मी तर अनंतर विचाराल मग तुम्हाला चला का बोलायला मला माहित नाही पण मी आलो चप्प मध्ये यायला हेलिकॉप्टर भेटते म्हणजे कधी ना बसलो तर आपण जाऊ म्हणून आलो मी असं तुम्हाला वाटत असत मी आलो इच्छा करता नेट बागाला भाषण होत होते त्याला बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा पण त्यावेळेस पेंग येऊन नका सांगतो नाही तर छायाला मी येणार तुम्हाला वाकून नमस्कार करतो One. याची प्रचार सभा नव्हती ही विजय सभा होती लक्षात घ्या <प्राथ> आता काय छत्रपती <वाला> <प्राथ की> नेहमी काल पण तुमचं होतं पंकज काय वेगळे नाही मुंडे त्यांचं मला अनेक लोकांना मिळत त्यांचं कोण नव्हतं आमचे वडील वारल्यानंतर कोण होतं माझं बोट झालेलं त्यावेळेस माझं बोट केली झाली माझ्या गळ्याची शपथ महाराज सप्पत तुम्हाला कोणी पण काय म्हणलं ना प्लीज सप्पल सांगतो तिला देणार नाही oh! काय माझ्या बरोबर मी राजीनामा देतो आणि तिथं तिथून निवडून आणतो मग बघतो